तुमची प्रॅक्टिस चुकीची आहे. तुम्ही घरी इंग्लिश प्रॅक्टिस करताय, बुक्स वाचताय, मिरर समोर बोलताय, ॲप्स वापरताय, ग्रेट. पण नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत की तुम्ही ती टोटली चुकीच्या पद्धतीने करताय आणि यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढण्याऐवजी अजून कमी होतोय. तुम्हाला वाटतं की तुम्ही इम्प्रूव्ह करताय, पण जेव्हा ॲक्च्युली बोलायची वेळ येते तुम्ही परत तिकडेच अडखळताय, बरोबर ना? पण असं का होतंय? तुम्ही घरी जी प्रॅक्टिस करताय हे तुम्हाला माहिती आहे, पण ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे कसं ओळखायचं हेच कोणाला माहिती नाहीये. तुम्हाला कसं कळणार की तुम्ही जे वाक्य बोलत आहात ते एका नेटिव्ह स्पीकरला कळेल? तुम्हाला कसं कळणार की तुमचं प्रनन्सिएशन बरोबर आहे का? तुम्हाला कसं कळणार की तुम्ही तेच तेच आ लाईक वापरून जे इम्प्रेशन डाऊन तुम्ही करतायत का नाही करताय? जर तुम्हाला याचं उत्तर पाहिजे आणि दोन हजार पंचवीसमध्ये प्रॅक्टिस करायची खरी नो नॉनसेन्स मेथड पाहिजे तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त कसं करायचं हे नाही सांगणार आहे, तर तुम्ही बरोबर करताय का नाही हे कसं चेक करायचं आणि ह्याचं एक सिक्रेट टू मिनिट टेस्ट सुद्धा सांगणार आहे. आणि ही टेस्ट तुम्हाला तुमच्या इंग्लिशचा आरसा दाखवेल. So stick around. मला माहिती आहे की तुमचा प्रॉब्लेम काय आहे. तुम्ही खूप मोटिवेटेड आहात, तुम्ही खरोखरच तुम्हाला इंग्लिश शिकायचं तुम्ही ठरवलेलं आहे, तुम्ही YouTube व्हिडिओज बघताय, नोट्स काढताय, तुम्ही घरी स्वतःशी बोलण्याचा प्रयत्न करताय, पण मग एक पॉइंटला तुम्ही थांबता. तुमच्या डोक्यात प्रश्न येतो, अरे पण मी हे जे बोलतीये ते बरोबर तरी आहे का? मी I didn't went म्हटले, पण I didn't गो पाहिजे का? काहीच कळत नाहीये, माझे उच्चार चुकतोय का? आणि जेव्हा तुम्हाला हे सांगणारं कोणी नसतं, तो फीडबॅक देणारं कोणी नसतं, तेव्हा तुमचा मेंदू तुम्हाला सांगतो, अरे बाबा जाऊ दे, चुकलं तर लोकं हसतील, यापेक्षा न बोललेलंच बरं. हा आहे सगळ्यात मोठा trap, the fear of making mistakes. आणि हा बरेच टीचर्स तुम्हाला सांगत नाहीत, ते फक्त सांगतात प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, पण अहो कशी आणि चेक कसं करायचं? So let's start. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रॅक्टिस पार्टनरची गरज नाही आहे. दोनच महिने उरलेले आहेत. दोन महिन्यात तुम्ही हे गोष्ट करून डेफिनेटली तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता. तुमचा पार्टनर तुमच्या खिशात आहे. तुम्ही कदाचित शॅडोईंग हे ऐकलं असेल की नेटफ्लिक्स बघायचं किंवा व्हिडिओज बघायचे आणि ते बोलतात तसं मागोमाग बोलायचं. हो, हे याआधी मी सुद्धा तुम्हाला सांगितलंय, पण आता ना ते जरा बोरिंग आणि युजलेस वाटतं मला. जर तुम्ही ते चुकीचं करत असाल, म्हणजे नव्वद टक्के लोक ना हे पॅसिव्ह शॅडोईंग करतात, फक्त शब्द रिपीट करतात, म्हणजे पोपटपंची झाली होती. तुम्हाला ॲक्टिव्ह शॅडोईंग करायचं आहे. आता ॲक्टिव्ह शॅडोईंग याचा अर्थ काय की पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा काहीतरी इंग्लिशमध्ये बघाल तेव्हा फक्त शब्द कॉपी नका करू, त्यांचा टोन कॉपी करा, त्यांची बॉडी लँग्वेज कॉपी करा, ते कुठे थांबतात तिथेच थांबा, ते कुठल्या शब्दावर स्ट्रेस देतात स्ट्रेस तिथेच द्या. इमॅजिन करा तुम्ही तो ॲक्टर आहात. जर सीनमध्ये तो चिडलेला असेल तर तुम्ही चिडून तेच वाक्य बोलून दाखवताय. जर तो कन्फ्युज्ड असेल तर तुम्ही कन्फ्युज्ड होऊन ते बोलून दाखवा. याला म्हणतात ॲक्टिव्ह शॅडोविंग. आता यांनी काय होतं, तुमचा मेंदू फक्त शब्द नाही तर ते शब्द कोणत्या इमोशनसोबत वापरायचे आहेत हे शिकतं. आणि हे केल्याने तुमचं इंग्लिश रोबोटिक नाही होत, तर नॅचरल इंग्लिशमध्ये बदलायला तुमचं इंग्लिश हळूहळू लागेल. पण हे बरोबर आहे की नाही हे कसं कळणार? तर दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यात मोठी रेव्होल्युशन म्हणजे ए I, artificial intelligence. तुम्ही चॅट जी पी टी किंवा जेमिनी हे नवीन जे आत्ता टूल्स आलेले आहेत ए आयचे ते ऐकलं असेलच, किंवा तुम्ही फ्री टूल वेगळं काही वापरत असाल की जे फक्त इन्फॉर्मेशनसाठी वापरत असाल तर तुम्ही सगळ्यात मोठी संधी गमावत आहात. ओके, हे तुमचे personal twenty four by seven English tutor होऊ शकतात, जे अगदी फ्री आहेत, जे तुम्हाला कधी जज पण करणार नाहीत, कधी थकणार पण नाहीत, पण त्याला वापरायची एक पद्धत आहे. नेक्स्ट टाइम त्याला फक्त प्रश्न विचारू नका. ओके, चॅट जी पी टी किंवा जेमिनीला रोल प्ले करायला सांगा. तुम्ही त्याला असा प्रॉम्प्ट देऊ शकता, Hey, I want to practice my English. Can you act like a job interviewer for a software engineer role? Ask me five questions. After I answer, tell me my mistakes and give me a better answer. झालं, तुमचा मॉक इंटरव्ह्यू तयार. किंवा असाही प्रॉम्प्ट देऊ शकता, Can you role play as a customer care executive? I will be a customer whose order is late. Let's have a conversation. म्हणजे इकडे तुम्ही ॲक्च्युअल प्रॅक्टिस करू शकता. आणि चेक कसं करायचं, तुम्ही तुमचं वाक्य टाईप केल्यावर किंवा विचारल्यावर त्याला विचारा की is this grammatically correct or is there a more natural or a polite way to say this sentence. तो तुम्हाला फक्त चूक सांगणार नाही, तो तुम्हाला काय चुकलं हे पण सांगेल आणि अजून चांगले ऑप्शन्स काय आहेत हे सुद्धा तो देईल. हा तुमचा प्रॅक्टिस पार्टनर आहे ज्याची तुम्ही एवढी दिवस वाट बघत होतात, ते तुमच्या खिशात आहे आता. ओके, ही तिसरी मेथड ना ही थोडीशी पेनफुल आहे, पण ही सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे आणि हीच तुम्हाला सांगेल की तुम्ही ॲक्च्युली किती बरोबर बोलला. तुमचा फोन घ्या, ओके, फोन घ्या, व्हॉइस रेकॉर्डर ऑन करा आणि कोणत्या तरी एका सोप्या विषयावर, टॉपिकवर दोन मिनटं बोलण्याचा प्रयत्न करा. For example, what I did yesterday किंवा माय फेवरेट मूव्ही. बोलून झालं, आता ते रेकॉर्डिंग ऐका, पण फक्त ऐकू नका. एक पेन आणि पेपर घ्या आणि तुम्ही जे बोललात ते शब्दानुशब्द, वर्ड टू वर्ड लिहून काढा. याला म्हणतात ट्रान्स्क्रायबिंग. आता हे केल्यावर काय होईल माहिती आहे का, जेव्हा तुम्ही फक्त आवाज ऐकता तुमचा मेंदू तुमच्या चुका डिफेंड करतो की अरे चालतंय ना, समजून घ्या. पण जेव्हा तुम्ही ते तुम्ही पेपरवर लिहाल ना, तुम्हाला दिसून येईल की किती वेळा तुम्ही आ असं गॅप्स घेतलेले आहेत आणि ते पण गॅप्स लिहून काढा. तुम्हाला दिसेल की तुम्ही सिम्पल ही किंवा शी मध्ये किती गोंधळ केलाय. तुम्हाला दिसतं की तुम्ही वाक्य अर्धवट सोडून दिलंय. तुमच्या चुका तुमच्या डोळ्यांसमोर येतात. आता तुम्हाला कळेल की चेक कसं करायचं. आता तुम्ही ते चुकीचं वाक्य घेऊन ए आयकडे जाऊ शकता आणि विचारू शकता, how can I say this better? This is the feedback loop. Okay, record करा, चेक करा आणि इम्प्रूव्ह करा. आणि आता वेळ आलेली आहे टू मिनिट टेस्ट, जी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली होती. ही टेस्ट तुमची ग्रामरची नाही आहे अजिबात. ही टेस्ट तुमची फ्लुएन्सी चेक करेल. फ्लुएन्सी म्हणजे काय? ग्रामर परफेक्ट असणं नाही, तर फ्लुएन्सी म्हणजे न अडखळता सहज बोलू शकणं. टेस्ट अगदी सोपी आहे. परत एकदा फोन घ्या, रेकॉर्डर ऑन करा किंवा आत्ता व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बघून झाल्यावर रेकॉर्डर परत ऑन करा आणि मी जो टॉपिक सांगते त्यावर एक्झॅक्ट दोन मिनटं न थांबता बोलायचं आहे. ओके, टॉपिक आहे is work from home better or work from office. पुन्हा सांगते topic, is work from home better किंवा work from office. Ready, start. Okay, आत्ता करा किंवा नंतर करा. आता तुमचं जे रेकॉर्डिंग आहे ते तुम्हाला ऐकायचं आहे, पण ह्यावेळी फक्त दोन गोष्टी चेक करा. एक तर तुम्ही कितीदा फिलर वर्ड्स वापरलेत, आ, like, actually, basically, you know, हे फिलर वर्ड्स आहेत, किती वेळा वापरलेत हे ऑब्झर्व करा. आणि नंबर टू, तुम्ही कितीदा मराठी शब्द वापरलेत, कारण तुम्हाला इंग्लिश शब्द आठवले नाहीत. जर तुम्ही प्रत्येक दहा सेकंदाला थांबत असाल तर तुमचा आवाज कॉन्फिडंट नसून गोंधळलेला असेल. तर तुमचा प्रॉब्लेम ग्रामर नाही आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे की तुम्ही इंग्लिशमध्ये विचार करत नाही आहात. तुम्ही अजूनही डोक्यात मराठी विचार करताय, त्याला ट्रान्सलेट करताय आणि मग बोलण्याचा प्रयत्न करताय आणि या ट्रान्सलेशनमध्येच सगळा गोंधळ उडतोय. हाच प्रॉब्लेम आहे. थिंकिंग इन इंग्लिश कसं सुरू करायचं, ही नॅचरल इंग्लिश बोलण्याची सवय कशी लावायची, ही बरीच वर्ष वेस्ट गेल्यानंतर अनेक स्टुडंट्सना शिकवल्यानंतर मला कळलंय की प्रॉब्लेम ग्रामर रूल्समध्ये नाही आहे, प्रॉब्लेम माइंडसेट आणि प्रॅक्टिसमध्ये आहे. आणि म्हणूनच मी माझा कोर्स डिझाईन केलेला आहे. तुम्हाला पण असं फ्रस्ट्रेटेड वाटत असेल किंवा तुम्हाला पण असं वाटत असेल की मी वेळ घालवलाय, चुकीचे मेथड्स वापरले आहेत, मला माहिती कसं वाटतं जेव्हा आपण एवढं सगळं मेहनत करून काहीच आउटपुट निघत नाही. म्हणूनच मी दोन कॉम्प्रिहेन्सिव्ह रेकॉर्डेड कोर्सेस बनवलेले आहेत ज्यांची व्हॅलिडिटी पूर्ण एक वर्षांची आहे. या कोर्सेसमध्ये पंचावन्नपेक्षा जास्त व्हिडिओ लेसन्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला लागणारं सगळं काही ग्रामर आणि रोज वापरलं जाणारं इंग्लिश म्हणजे डेली यूज इंग्लिश कव्हर केलेलं आहे. फक्त तुम्ही नाही तर आत्तापर्यंत दहा हजारपेक्षा जास्त स्टुडंट्सनी याचा फायदा घेतलेला आहे. पण फक्त शिकून नाही चालणार, Confidence वाढला पाहिजे. म्हणूनच यामध्ये फिफ्टी टू टेस्टसुद्धा आहेत जे तुम्हाला Confidence बिल्ड करतील आणि कोर्स कंप्लीट केल्यावर तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून आपलं ॲप डाउनलोड करा आणि जेव्हा ॲप डाउनलोड कराल तुम्हाला आमचा व्हॉट्सॲप नंबरसुद्धा मिळेल. त्या नंबरवर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला काही स्पेशल डिस्काउंट हवे असतील तर त्याची माहिती तिथे घेऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मेथड कोणतीही वापरा, ए आय वापरा, शॅडोईंग करा, पण जर तुम्ही ते बरोबर आहे का नाही हे चेक करत नसाल तर तुम्ही फक्त तुमच्या चुकांची प्रॅक्टिस करताय. So stop practicing your mistakes and start getting feedback. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे सुद्धा सांगा. मी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep practicing English but practice it correctly. Take care.